diwali म्हटलं की डोळ्यासमोर येतात दिवे, फराळ आणि खूप सारी मजा मस्ती. पण तुम्हाला माहितीये का, या पाच दिवसांच्या सणाची सुरुवात एका खूप खास दिवसाने होते आणि तो दिवस म्हणजे धनतेरस. चला, आज आपण या दिवसामागची इंटरेस्टिंग गोष्ट आणि त्याचा खरा अर्थ समजून घेऊया. आपण सगळेच जवळजवळ या दिवशी सोनं चांदी खरेदी करतो नाही का? पण हा दिवस फक्त खरेदीपुरता मर्यादित आहे का, की यामागे काहीतरी मोठी एक प्राचीन कथा दडलेली आहे? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण जरा इतिहासात डोकावूया. तर धनतेरस हा काही साधं खरेदीचा दिवस नाहीये. हा दिवस आहे देवांचे वैद्य म्हणजे देवांचे डॉक्टर धन्वंतरी यांचा जन्मदिवस. आणि त्यांची जी जन्मकथा आहे ना, ती तर इतकी रंजक आहे की ऐकून तुम्ही थक्क व्हाल हे नक्की. चला तर मग आपण थेट त्या युगात जाऊया जिथे देव आणि दानव म्हणजे राक्षस एकत्र आले होते. कशासाठी? तर एका अशक्य वाटणाऱ्या कामासाठी, ते म्हणजे समुद्रमंथन. आणि हे सगळं चाललं होतं अमरत्वाच्या अमृतासाठी. याच मंथनातून अनेक अविश्वसनीय गोष्टी घडल्या. आता बघा, ह्या महामंथनातून फक्त अमृतच नाही बाहेर आलं, तर अनेक आश्चर्यकारक गोष्टी, अक्षरशः एक दिव्य खजिना बाहेर आला. तर सगळ्यात आधी आलं हलाहल नावाचा भयंकर विष, ज्याने सगळ्यांचीच भीतीने गाळण उडवली. त्यानंतर आले ऐरावत हत्ती, संपत्तीची देवी माता लक्ष्मी आणि मग शेवटी ज्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते ते भगवान धन्वंतरी. आणि तो क्षण आलाच. भगवान धन्वंतरी समुद्रातून प्रकट झाले. त्यांच्या हातात होता अमृताचा कलश. ते पाहताच देव दानवांच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. अहो, याच अमृतासाठी तर हा सगळा खटाटोप चालला होता. गोष्ट इथेच संपत नाही. समुद्रमंथनातून तर ते प्रकट झाले, पण मग ते पृथ्वीवर कसे आले? त्याचीही एक खूप इंटरेस्टिंग कहाणी आहे. चला, ती पण जाणून घेऊया. तर झालं असं की काशीचे राजा होते दिवोदास. त्यांनी इतकी कठोर, इतकी कठीण तपश्चर्या केली की भगवान धन्वंतरी स्वतः त्यांच्यावर प्रसन्न झाले. राजाने मग एकच वरदान मागितलं की तुम्ही माझ्या मुलाच्या रूपात जन्म घ्या. आणि काय आश्चर्य, देवाने त्यांची ही इच्छा पूर्ण केली. आणि मग पृथ्वीवर आल्यानंतर भगवान धन्वंतरींनीच आपल्याला आयुर्वेदाची ओळख करून दिली. आयुर्वेद म्हणजे फक्त काही औषधं किंवा गोळ्या नाहीत, तर ते निरोगी आणि आनंदी कसं जगायचं याचं संपूर्ण शास्त्र आहे. त्यांची ही जी मौल्यवान शिकवण आहे ती आपल्याला अग्निपुराण या पवित्र ग्रंथात आजही वाचायला मिळते. म्हणजे बघा, हे ज्ञान किती प्राचीन आणि महत्वाचं आहे. तर आता आपल्याला कथा तर पूर्णपणे कळली आहे. मग आता हे बघूया की आपण या दिवशी भगवान धन्वंतरींचं स्वागत आपल्या घरात कसं करू शकतो. खूप सोपं आहे. या दिवशी आपलं घर एकदम स्वच्छ करायचं, दारासमोर सुंदर रांगोळी काढायची आणि दिवे लावायचे. आणि हो, एक खास गोष्ट लक्षात ठेवायची, दिवे लावताना ते उत्तर आणि ईशान्य दिशेला तोंड करून लावावेत. असं मानलं जातं की यामुळे घरात आरोग्य, सुख आणि समृद्धी येते.
पण एक मिनिट, धनतेरस म्हणजे खरंच फक्त सोनं चांदी खरेदी करणं आणि घर सजवणं आहे का? नाही, अजिबात नाही. या दिवसाचा खरा अर्थ या सगळ्याच्या खूप पलीकडचा आहे. आजकाल आपण सोनं चांदी विकत घेण्यावर जास्त भर देतो, पण या दिवसाची जी मूळ, जी खरी प्रार्थना आहे ती वेगळीच आहे. ती प्रार्थना आहे, हे देवा, आम्हाला सगळ्या आजारांपासून, सगळ्या दुःखांपासून मुक्त कर. याचाच अर्थ काय की भगवान धन्वंतरींची पूजा आपल्याला फक्त धनसंपत्ती देत नाही, तर त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपल्याला निर्भय आणि निरोगी आयुष्य देते. आणि म्हणूनच या दिवशी आपण जी प्रार्थना करतो ती चांगल्या आरोग्यासाठी करायला हवी. कारण शेवटी खरी संपत्ती काय आहे? सोनं, चांदी, पैसे नाही. खरी संपत्ती आहे आपलं आरोग्य, आपलं निरोगी आयुष्य.
तर मग या धनतेरसाला, या प्रकाशाच्या सणाला आपण स्वतःलाच एक प्रश्न विचारूया. आपल्याला आयुष्यात कोणती खरी संपत्ती मिळवायची आहे? ती जी काळापुरती टिकते की ती जी आयुष्यभर आपली साथ देते? याच प्रश्नासोबत आजचा हा भाग आपण इथेच संपवूया. धन्यवाद.